नमस्कार मित्रांनो, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक व मुकुंदनगर, अहमदनगर अशा एकूण दोन संस्थांच्या शिक्षक पदभरतीविषयीच्या जाहिराती आलेल्या आहेत. या जाहिरातींविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी संचालित मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहमदनगर येथे माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली यांच्या आदेशानुसार शिक्षक भरती करण्यात येईल. तर येथे उपशिक्षक, शिक्षणसेवक यासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी संवर्ग दिलेला आहे खुला आणि या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA, B.Ed, Urdu व इतर विषय. तर सर्व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ प्रमाणपत्रासह मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहमदनगर येथे सोमवार दिनांक 25/11/2024 रोजी स्वखर्चाने सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत समक्ष मुलाखतीस हजर राहायचं आहे. टीप दिलेली आहे, पात्र स्त्री उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. पत्ता आहे मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी, 25 बागरोजा, हुडको, दिल्ली गेट, अहमदनगर. जर तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर येथे नक्की मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे AVEW ट्रस्टचे शताब्दी English medium school, Prashant garden, Agaskhind, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. पहिले पद आहे प्रायमरीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC किंवा BA D.Ed. यासाठी एकूण दोन पदसंख्या रिक्त आहेत. नंतर आहे गणित विषयासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा MSc B.Ed. यासाठी एकूण दोन पदं रिक्त आहेत. नंतर आहे हिंदी आणि मराठी. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed. यासाठी एकूण चार पदे रिक्त आहेत. नंतर आहे म्युझिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता संगीत विशारद पदवी. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. नंतर आहे चित्रकला. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ATD. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे क्राफ्ट. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता CTC आणि यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे PT. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA BPEd. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc किंवा MSc B.Ed. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तर वरील पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा व्हॉट्सअपवर किंवा ईमेल IDवर पाठवायचा आहे. येथे चांगला पगार, मोफत बस सुविधा आणि मेडिक्लेम सुविधा उपलब्ध आहे. जर तुम्ही या पदांसाठी पात्र असाल आणि तुमची इथे जॉब करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की येथे अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.